न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur येथील समाजकार्यात नेहमीच अग्रेसर असणारे आणि समाजाप्रती निष्ठा ठेवून कार्य करणारे पापडीवाल परिवाराचे कार्य आणि उपक्रम हे समाजाला प्रेरणा आणि दिशादर्शक असतात. त्यांचा आदर्श इतर समाजातील लोकांनी घेऊन समाजाप्रती असणारी आस्था यातून व्यक्त होते, असे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते संजय छल्लारे यांनी व्यक्त केलं. पापडीवाल परिवाराच्या वतीने नुकतेच जिजामाता तरुण मंडळाला शवपेटी प्रदान करण्याचा कार्यक्रम जिजामाता चौकात आयोजित करण्यात आला. याप्रसंगी माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, पत्रकार अनिल पांडे, राजेंद्र बोरसे, प्रकाश कुलते, गुलाब झांजरी, लतीफ सय्यद, संजय कासलीवाल, शिवसेनेचे लखन भगत, शिवसेनेचे शहर प्रमुख रमेश घुले, महेंद्र टाटिया, सुधीर वायखिंडे, संजय साळवे, अतुल शेट्टे, बापू बुदेकर, सिद्धांत छल्लारे, तालुका प्रमुख सुरेश थोरे, गोकुळ पापडीवाल, विशाल पापडीवाल, सागर पापडीवाल आदी या प्रसंगी उपस्थित होते.
येतो का आपल्या आईच्या आज अनिल शेठ तुम्ही सार्वजनिक जीवनात आपण बघतो आज आईबाप हॉस्टेल आपल्या वृद्धाश्रमात राहतात. आईबापांना सांभाळण्याची संस्कृती ही लोप पावत चालली. अशा परिस्थितीत या दोघा भावांच्या मनात विचार आला का चेअरमन माझ्या, कारण त्यांचे कुटुंब आणि माझं, त्यांच्या आईपासून माझं जे संबंध आहे, जे नातं आहे हे मावशींना पण माहिती आहे. तर मला ती भावना मी लगेच ओळखली. ते म्हणे चेअरमन आपल्याला माझ्या मम्मीच्या नावाने करायची होती, दुसरं काही सांगा. मी म्हणलं तुझ्या डोक्यात आलं ना, मी तुषारला फोन केला, तुषार म्हणे मला कधी पण सांगा मी काही करल. हे म्हणलं पापडीवाल भाभीच्या नावाने आम्हाला करायचं आहे. तेव्हा मी खास करून सागर, विशाल व तुमचं पूर्णच कुटुंब या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. का काळाची गरज, काळाची गरज आज विचार केला तर कुणी कुणासाठी काही करत नाही. जिने आपल्याला दुनिया दाखवली, जिने आपल्याला जन्म दिला, तिचा आपण काहीतरी ही उतराई नाही म्हणत, ही उतराई आईबापाची होऊ शकत नाही, पण आपल्या आईच्या मनाला समाधान लागेल, आपल्या कुटुंबाला समाधान लागेल, इतका मोठा निर्णय, इतके या इकडून इतका मोठा निर्णय, एवढी चांगली भूमिका आपण घेतली. परमेश्वर करो सार्वजनिक जीवनात गरिबांना साथ देण्याचं, आरोग्याच्या दृष्टीने मदत करण्याचं काम तुमचे विचार हे सर्वांच्या मनात यावं आणि प्रत्येकाने एक पाऊल पुढे टाकावं एवढ्या या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. आलेल्या सर्व मित्रांचे माझ्या ज्यांना ज्यांना मी मेसेज टाकला, कुणालाही फोन केला नाही, फक्त मेसेज टाकले, त्या मेसेजवर आपण सर्व आलात. तेव्हा मी जिजामाता तरुण मंडळाच्या वतीनं, आपल्या कुटुंबाच्या वतीनं आपल्या सर्वांचे आभार मानतो.
अनिल पांडे यावेळी बोलताना म्हणाले की नवनवीन योजनातून सर्वांचा विकास होतो. आज पापडीवाल परिवाराने समाजासाठी एक चांगला उपक्रम राबविला आहे. त्यांचा शवपेटी प्रदान करण्याचा हेतू चांगला असून या शवपेटीचा समाजाला खूप उपयोग होणार आहे. आपल्या आईची आठवण म्हणून त्यांनी हे सत्कार्य करून खरोखर सेवा केली आहे. त्यांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजे. जिजामाता तरुण मंडळ हे समाजासाठी अहोरात्र झटणारे असून कोणत्याही प्रकारचे कार्य करण्यासाठी ते नेहमी तत्पर असतात. अनेकांच्या मदतीला धावून जाणे आणि त्यांच्या कार्यात सहभागी होणे हे या मंडळाचे वैशिष्ट्य आहे.
अशा कार्यामुळेच समाजामध्ये जिजामाता तरुण मंडळाने आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. माजी आमदार भाऊसाहेब कांबळे म्हणाले की जिजामाता तरुण मंडळ आणि पापडीवाल परिवार ह्या दोघांचं हे कार्य पाहून खरोखरच खूप समाधान वाटतंय. समाजामध्ये असे कार्य करणारे आणि दानशूर लोक असणे ही समाजासाठी जमेची बाजू आहे. पापडीवाल परिवार हा नेहमीच धार्मिक वृत्तीचा राहिलेला आहे. त्यांनी त्यांच्या आईच्या प्रित्यर्थ दिलेली ही शवपेटी हे त्याचं उदाहरण आहे. यातून पापडीवाल परिवारावर त्यांच्या आईने केलेले संस्कार हे दिसून येतात. या कार्यक्रमासाठी माजी नगरसेवक लक्ष्मण कुमावत, तेजस बोरावके, पियुष कर्नावट, चंद्रकांत कर्नावट, राजेंद्र भांबरे, दीपक भालेराव, तुषार संपत, सुनील गलांडे, सलाउद्दीन शेख, देवेन पिडिया, विकी गंगवाल, संतोष भांबरे, प्रमोद गायकवाड, शरद गवारे, पारस पाटणे, विशाल दुपट्टी, शिवा पानसरे, पवन सूर्यवंशी, उमेश छल्लारे, दर्शना पापडीवाल, श्रीमती छाया गंगवाल, हेमंत सारंगधर, सुहास परदेशी, विवेक धुळे, राजेंद्र भोसले, सुरेश कांगणे, दीपक कदम, रितेश रोटे, दत्ता करडे, अजय छल्लारे, विजय सेवक, ज्ञानेश्वर सारंगधर, अनिल सोमवंशी, लोकेश नागर यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.